ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वीस एप्रिल रोजी सोलापूर शहरातून विविध उत्सव मंडळांकडून मिरवणुका काढल्या जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातील प्रमुख तीन वाहतूक मार्ग वाहतुकीसाठी त्या दिवशी बंद ठेवले जाणार आहेत. या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. मिरवणुकीच्या दिवशी वीस एप्रिल रोजी हैदराबाद, तुळजापूर, पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांनी पत्रकार भवन चौक, महावीर चौक, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, शांती चौक, जुना बोरामणी नाका चौकातून मार्केट यार्ड हा मार्ग वापरता येईल. तर मंगळवेढ्याकडून होटगी रोड व विजयपूर रोडकडे जाणाऱ्या वाहनांना मरियाई चौक, नागोबा मंदिर, रामवाडी पोलीस चौकी, मोदी बोगदा, पत्रकार भवनपासून पुढे जाता येईल. जुना पुणा नाका चौकाकडून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या वाहनांसाठी जुना पुणा नाका, जुना कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका, बोरामणी नाका, शांती चौक, रंगभवन, सात रस्ता, मोदी पोलीस चौकी, मोदी बोगदा, रामवाडी दवाखाना, रामवाडी पोलीस चौकी, रेल्वे स्टेशन किंवा जुना पुणा नाका, नवीन केगाव बायपास मार्गे देगाव नाक्याकडून मरियाई चौक, नागोबा मंदिर ते रेल्वे स्टेशन हा मार्ग उपलब्ध असणार आहे. याशिवाय विजयपूर मंगळवेढ्याकडून येणाऱ्या जड वाहनांसाठी नवीन केगाव बायपास रोड व अक्कलकोटकडून येणाऱ्या जड वाहनांसाठी नवीन अक्कलकोट नाका, शांती चौक, जुना बोरामणी नाका, मार्केट यार्डपासून पुढे असा मार्ग उपलब्ध असणार आहे. वीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते एकवीस एप्रिलच्या पहाटे दोन वाजेपर्यंत हा बदल रा असणार आहे. वीस तारखेला बंद असणारे मार्ग हे असे असतील: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, सम्राट चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हॉटेल अँबेसिडर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिकल चौक, सरस्वती चौक, चार पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक, जुना एम्प्लॉयमेंट चौक, वाडिया हॉस्पिटल, चांदणी चौक, महापौर निवास, रेल्वे स्टेशन, गांधी पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक, मेकॅनिक चौक.